नमस्कार सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही सायंटिफिक गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुमची एनर्जी लेवल आतापासूनच वाढायला लागेल. व्हिडिओ पाहिल्यापासूनच तुम्हाला तुमच्या एनर्जीमध्ये छान वाढ झालेली दिसून येईल आणि तुम्हाला जर मरगळल्यासारखं, कंटाळल्यासारखं वाटत असेल तर ते देखील वाटायचं कमी होईल आणि तुमचा मूड कायम फ्रेश राहील. आणि हा मूड फ्रेश राहण्यासाठी किंवा तुमची एनर्जी लेवल वाढण्यासाठी सगळ्यात आवश्यक काय असतं तर ते म्हणजे प्राणशक्ती. ही प्राणशक्ती असते तीच आपल्याला आपल्यातली प्रमुख ऊर्जा ही प्राण ऊर्जा हीच असते आणि आपल्या शक्तीचं केंद्र ही प्राणशक्तीच असते. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर जिवंत आहोत, आमच्याकडे प्राणशक्ती आहे. हो, प्राणशक्ती तर आहे, परंतु या प्राणशक्तीचा फ्लो आपण कमी करून ठेवलेला आहे. प्राणशक्ती आपल्याकडे जी येते ती कमी प्रमाणात येते आणि ही प्राणशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर ही प्राणशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला पंचमहाभूतांशी कनेक्ट व्हावं लागेल. म्हणजे हवा, सूर्य आणि माती या घटकांशी आपल्याला आपला संपर्क वाढवावा लागेल आणि त्यामुळेच आपली प्राणशक्ती वाढेल. तर पहिला घटक आपण पाहूयात हवा. हवेशी आपला संपर्क वाढवायचा म्हणजे काय करायचं तर डीप ब्रीदिंग करायचं. डीप ब्रीदिंग, प्राणायाम हे तुमची प्राणशक्ती वाढवण्याचे उत्तम उपाय आहेत. डीप ब्रीदिंग केल्याने तुमची प्राणशक्ती वाढणार आहे. आपल्या फुफ्फुसांमध्ये अल्व्हिओलाय नावाचे छोटे घटक असतात किंवा छोटे स्ट्रक्चर्स असतात आणि या स्ट्रक्चर्समध्ये जेव्हा हवा भरली जाते तेव्हाच आपल्याला पूर्ण हवा आपल्या शरीरात जाते आणि शरीरातील सगळ्या अवयवांना ही ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. ज्यावेळी आपण शॅलो ब्रीदिंग म्हणजे वरच्यावर श्वास घेतो त्यावेळी हे अल्व्हिओलाय पूर्णपणे भरले जात नाहीत, हे फुग्यांसारखे स्ट्रक्चर पूर्णपणे भरले जात नाहीत आणि त्यामुळेच आपल्या फुफ्फुसांमध्ये पूर्ण हवा न भरली गेल्यामुळे आपल्या अवयवांना देखील ऑक्सिजनचा पुरवठा कमी प्रमाणात होतो आणि आपल्या शरीरात ऑक्सिजनची कमतरता जाणवते. आणि शरीरात ऑक्सिजनची कमतरता असेल तर आपोआपच आपल्याला लो फील व्हायला चालू होतं किंवा आपली एनर्जी लेवल कमी होऊन जाते. त्यामुळे तुमची एनर्जी लेवल जर तुम्हाला वाढवायची असेल, तुम्हाला दिवसभर फ्रेश एनर्जेटिक राहायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही डीप ब्रीदिंग चालू करा. डीप ब्रीदिंगने तुम्हाला तुमच्या एनर्जी लेवलमध्ये खूप फरक जाणवेल. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे जमीन. जमिनीशी आपल्याला जोडलं जायचंय, जमिनीशी कनेक्ट व्हायचंय. आपलं हल्ली दिवसेंदिवस या आधुनिक जीवनशैलीमध्ये जमिनीवर विना चप्पल चालणं फार कमी झालं आहे आणि जमिनीचा आणि आपला संपर्क त्यामुळे कमी झाला आहे. मानवी शरीरात जर जमिनीचा संपर्क आला, मानवी शरीराचा आणि जमिनीचा, संपर्क आला तर आपल्यामध्ये एक वेगळी ऊर्जा तयार होते. आपल्या शरीरातील जे फ्री रॅडिकल्स आहेत, जे टॉक्झिन्स आहेत ते कमी व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्हाला जेवढं जमिनीच्या संपर्कात राहता येईल तेवढं तुमची एनर्जी लेवल बूस्ट होणार आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा गार्डनमध्ये, लॉनमध्ये विना चप्पल चाला आणि ह्या विना चप्पल चालल्याने तुम्हाला खूप फ्रेश वाटायला, तुमचा मूड एलिव्हेट व्हायला तुम्हाला मदत होईल. त्यामुळे दुसरा घटक आहे जमीन. यानंतर सूर्यप्रकाश हा देखील एनर्जी लेवल वाढवण्यासाठीचा एक महत्त्वाचा घटक आहे. सूर्यप्रकाश आपल्याला मिळणं हे देखील अत्यंत आवश्यक आहे. कोवळ्या उन्हात दररोज 20 ते 25 मिनिटं चालणं हे देखील आपल्यासाठी महत्वाचं आहे. यामुळे देखील आपल्या एनर्जी लेवल्स वाढणार आहेत आणि एनर्जी लेवल्स वाढल्यामुळे आपोआपच तुम्हाला फ्रेश वाटणार आहे. तुमच्या एनर्जी लेवलवर परिणाम करणारा आणखी एक महत्वाचा घटक म्हणजे तुम्ही खाताय ते अन्न. तुम्ही जर अति तळलेलं, मसालेदार, चरबीयुक्त, फॅट्सयुक्त असं अन्न खात असाल तर ते अन्न पचवण्यासाठी तुम्हाला जास्त शक्ती खर्च करावी लागणार आहे. तुमच्या शरीराला जास्त वेळ आणि एनर्जी द्यावी लागणार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला एनर्जीमध्ये, तुमच्या शक्तीमध्ये कमतरता जाणवणार आहे, तुम्हाला लो फील होणार आहे. त्यामुळे तुमची एनर्जी बूस्ट करण्यासाठी तुम्ही हेल्दी जेवण घेणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. कधी कधी तुम्ही असं पाहिलं असेल की तुम्ही ज्यावेळी खूप जेवण करता किंवा खूप गोडाचं खाता, खूप तेलकट तळलेलं खाता, त्यावेळी तुम्हाला आपोआपच झोप आल्यासारखं, सुस्तावल्यासारखं वाटतं. ते अशामुळं की ते खाल्लेलं हेवी जेवण पचवण्यासाठी तुमच्या शरीराला खूप शक्ती खर्च करावी लागत असते आणि त्यामुळेच तुम्हाला तुमच्या एनर्जीमध्ये कमतरता भासते आणि तुम्हाला लो फील होतं. त्यामुळे तुमची शरीराची ताकद वाढवण्यासाठी, शरीराची शक्ती वाढवण्यासाठी तुम्ही जेवण हे हेल्दी करणं म्हणजे हेल्दी आहार घेणं हे देखील अतिशय महत्वाचं आहे. यानंतरचा पुढचा घटक म्हणजे तुम्ही दररोज एक्सरसाइज करणं, व्यायाम करणं हे देखील तुमच्या स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, तुमच्या शरीराची ताकद वाढवण्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्हाला वाटत असेल की मला आधीच लो फील होतंय, मला आधीच शक्तीची कमतरता जाणवतीये आणि त्यात जर मी व्यायाम केला तर माझी शक्ती अधिक कमी होईल, अधिक खर्च होईल आणि मला आणखी लो वाटू लागेल. परंतु तसं नाहीये. तुम्ही जेवढा व्यायाम कराल तेवढं अधिक तुम्हाला फ्रेश वाटणार आहे आणि तुमच्या शक्तीमध्ये, तुमच्या एनर्जीमध्ये तेवढी वाढ होणार आहे. त्यामुळे व्यायाम केल्याने देखील तुमच्या एनर्जी बूस्टिंगसाठी मदत होणार आहे. दररोज व्यायाम करणं हे फार गरजेचं आहे. व्यायाम जमला नाही तर चालणं देखील आपल्या शरीरासाठी फार फायदेशीर आहे. त्यामुळे दररोज 10,000 पावलं तुम्ही चाललीच पाहिजेत. यानंतरचा पुढचा घटक म्हणजे फार महत्वाचा घटक आहे स्ट्रेस. स्ट्रेस हा तुमची सगळी एनर्जी ओढून घेत असतो. तुमच्या शरीरातील जी काही एनर्जी आहे, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती सगळी ओढून घेण्याचं काम हा स्ट्रेस करत असतो. या स्ट्रेसमुळे तुमच्या मेंदूवर एक प्रकारचा ताण येतो आणि तुम्ही काहीही केलं तरी तुम्हाला लो फील होतं, कारण तो स्ट्रेस तुमची सगळी एनर्जी ओढून घेत असतो. त्यामुळे तुमच्या जीवनातला स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या एनर्जीवर परिणाम करणारा आणखी एक घटक म्हणजे निगेटिव्ह लोक जर तुमच्या आजूबाजूला असतील तर त्यांची निगेटिव्हिटी ही तुमच्यातील सर्व ऊर्जा खेचून घेते आणि हे निगेटिव्ह लोक प्रत्येक सिच्युएशनमध्ये काहीतरी निगेटिव्ह मुद्दा किंवा नकारात्मकता शोधून काढतात आणि या नकारात्मकतेमुळे तुम्हाला देखील लो वाटू लागतं. तुमच्या एनर्जीमध्ये कमतरता तुम्हाला जाणवू शकते. त्यामुळे अशा निगेटिव्ह लोकांपासून दूर राहणं हे देखील तुमच्या एनर्जी बूस्टिंगसाठी फार महत्वाचं आहे. या सगळ्या टिप्स वापरून पहा. या टिप्स वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या एनर्जी लेवलमध्ये, तुमच्या कार्यक्षमतेमध्ये नक्कीच पॉझिटिव्ह बदल झालेले दिसून येतील, तुमच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ झालेली दिसून येतील आणि त्याचेच परिणाम म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात, तुमच्या करिअरच्या क्षेत्रात छान यश मिळेल. याच शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आरोग्यविषयक माहिती देणारे असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.